पाय इकडे, डोक्याला सेम हां, नमस्ते.
नमस्ते, माझं नाव अर्चना तोत्रे. मी पुण्यावरून आली आहे.
हां,
मला म्हणजे मी कालच आली इथे. तर मला एक दिवसात चांगला फरक जाणवतो. माझ्या मागे कमरेच्या इथे खूप म्हणजे अशी रग लागायची. तर मला काल सरांनी जी ट्रीटमेंट दिली त्याच्यामुळे ती थोडी कमी झाली आहे. आणि मी याच्या आधी खूप डॉक्टर केले, आयुर्वेदिक केले, बाकीचे पुण्यातले पण केले, हडपसरचे केले, पण मला एवढं म्हणजे काही फरक नाही जाणवला. हे डॉक्टरांकडे येऊन मला म्हणजे खूप असं म्हणजे चांगलं वाटतंय आणि रग पण कमी झाली.
ओके. हे कधीपासून त्रास होत होता?
मला आता एक वर्ष झाले, एक वर्ष झाले त्रास होतोय.
ओके. हां
तर मी खूप डॉक्टर केले, पण मला काय म्हणजे पाहिजे ना आता असा आहे असा रिझल्ट नाही मिळाला.
हां. मी किती म्हणजे काही मेडिसिन वगैरे दिलं का तुम्हाला?
हो हो, मेडिसिन खूप.
मी मी काही दिलं का तुम्हाला?
नाही, तुम्ही नाही मेडिसिन दिले.
ओके. म्हणजे बिना पेन किलर.
मी जे आधीच्या डॉक्टरांकडे जात होते त्यांच्याकडनं मेडिसिन दिले होते मला.
हां, पण तरी काही फरक नाही.
नाही.
तरी मग आमचं मग एका फी ट्रीटमेंटचा किती खर्च लागला तुम्हाला?
नाही, कमीत कमी खूप कमी खर्च आहे सरांचा.
एका थेरपीचा किती खर्च वाटतो तो?
एका थेरपीचा फक्त माझ्याकडनं आता काल त्यांनी तीनशे घेतले ना, आज तर दोनशेच घेतले.
हां
म्हणजे सर्वसामान्य माणसांना परवडेन अशी थेरपी आहे ही.
हां, ठीक आहे. आता झालं काय होतं ते सांगतो. तुमच्या कमरामध्ये डिस्क नॉर्मली स्लिप झाली, म्हणजे वरची डिस्क खाली सरकली. पण जशी डिस्क सरकल्यानंतर त्याची गादी असते ती बरीच हळूहळू बाहेर यायला लागली. मग कमरापासून तुमचा पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मग यायला असा प्रकार झाला. पण जोपर्यंत तुमची डिस्क पोझिशनला जात नाही, गादी बाहेर आली नाही, त्याच्या लेवलला येत नाही, तोपर्यंत तुमचा आजार बरा होऊ शकत नाही. पण तेच तुम्ही काय केलं, बाहेर गोळ्या औषधं खात बसले, याच्यावरती मेडिसिन नाही, तयारच झालेलं नाही.
हं,
मग किती गोळ्या खाल्ल्या तर उलट त्याचा साईड इफेक्ट होणार तुम्हाला, किडनीचा त्रास, लिव्हरचा त्रास, पोटाचा त्रास, अल्सर वगैरे होण्याचे चान्सेस असतात. म्हणजे ते खाऊन उपयोग नाही.
हं,
अशी कोणत्याही जगात गोळी निघाली नाही, निघू शकत नाही की खाली आलेल्या माणसा जागेवर जाईल किंवा म्हणजे गादी तिच्या लेवलला येईल. पण त्याच्यासाठी ती नॅचरल प्रोसेस असते. जर तुम्ही शंभर वर्ष पाठीमागे गेले त्यावेळेस ऑपरेशन ही पद्धत नव्हती, त्यावेळेस फक्त नॅचरल ही प्रोसेस होती. डिस्क सेट करणं, नस जागेवर आणणं किंवा गादी लेवलला आणणं, हेच आम्ही करतो, दुसरं काही करत नाही.
हं.
पण याला काही नियम आणि पथ्य आहे तुम्हाला. म्हणजे तुम्हाला पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन नाही उचलता येणार. ज्या दिवशी तुम्ही वजन उचललं लिमिटपेक्षा जास्त वाकून, तर परत त्रास होण्याची शक्यता असते. कारण की एकदा पार्ट त्या ठिकाणी डॅमेज झाला, त्याच्या आजूबाजूची कोशिका तुटल्या जातात. तुटल्यामुळे त्याच्यातलं ते लिमिट राहत नाही. लिमिटपेक्षा जास्त प्रेशर आलं, गादी सरकण्याचे चान्सेस असतात किंवा स्लिप डिस्क होण्याचे चान्सेस असतात. म्हणून तुम्हाला त्रास परत होतो. पण ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवलं, परत मरेपर्यंत त्रास होणार नाही, माझी गॅरंटी.
ठीक आहे.
पण नियम जर तोडला, परत एका महिन्यात जास्त त्रास होणार.
हो, नाही ठीक आहे मी.
म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. बाकी थोडे दिवस आंबट, वातड, गॅस होईल, ॲसिड होईल, पित्त होईल असे पदार्थ खायचे नाही. आणि दुसरं, बॉडीवरती बऱ्याच जणांचे सूज होते, सांधे दुखतात. त्याचं कारण आपण जेवण जे करतो, जेवण केल्यानंतर ते पचलं पाहिजे.
हो.
बऱ्याच जणांना ते पचत नाही. त्याचं कारण जेवण केल्यानंतर आपण काय लगेच पाणी पितो.
हं. पण
मग त्याच्यानंतर काय होतं, आपल्या पोटामध्ये जी जठराग्नी असते हीट झाली पाहिजे, पचनक्रिया होण्यासाठी हीट झाली पाहिजे. ती हीट होत नाही तर ती तुमचं पाणी पिल्यानंतर जठराग्नी मंद होऊन जाते.
हं.
म्हणून जे तुमचं पोटातलं जे अन्न आहे जे तुमचं दोन तीन तासात पचायला पाहिजे त्याला सहा तास, सात तास, आठ तास, बारा तास पण लागतात. त्याच्याने काय होतं, ते अन्न पचत नाही, ते सडतं. सडल्यानंतर अनेक प्रकारचे विषाचे घटक पदार्थ तयार, द्रव तयार पोटामध्ये तयार होतात आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या बॉडीवर होतात. पण ह्या गोष्टी कायम लक्षात ठेवायची की जेवण करताना पाणी प्यायचं नाही किंवा जेवण झाल्यानंतर अर्धा पाऊण तासानेच पाणी प्यायचं.
ठीक.
आणि हे तुमच्यासोबत बाकीच्या पेशंटला पण सांगायचं किंवा लोकांना सांगायचं, जो पण व्यक्ती पाणी जेवण करताना किंवा जेवण झाल्यानंतर लगेच पितो त्याला सगळ्यात जास्त आजार होता.
हो. आजार.
आणि जगात हेच चाललंय, नाईन्टी नाईन पर्सेंट लोक हे ही चूक करताय, समजलं?
हो.
तर हे मी सगळं रेकॉर्डिंग करून माझ्या यूट्यूब चॅनल आणि नंतर बघून घेईन. हां,
ठीक आहे. दुखत असल्यामुळे कळतच नाही काय सांगू.
ओके. हां, बॉडी लूज.
वैतागले मला डॉक्टरकडे.
हां हां, तुम्ही हे सगळे तेच प्रॉब्लेम चालू आहे. आजार हा थोडक्यात असतो, पण योग्य मार्गदर्शन किंवा योग्य ट्रीटमेंट भेटत नाही.
हम्म. नाही, आणि मी दोन महिने खूप टेन्शन घेतलं होतं.
हां हा का,
खूप टेन्शन घेतलं.
त्याच्याशिवाय माणूस इकडे तिकडे फिरत नाही.
हो.
रिलॅक्स.
इकडे इथे दुखतं.
ओके,
आता काल झोप नाही झाली ना, जागा हं.
रिलॅक्स. इकडे कशी झोपा नाही, क्रॉस झोपा माझ्याकडे करा. रिलॅक्स. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे. करा. पाय इकडे, डोकं तिकडे. पूर्ण पाय मॅडम. हां, उचला वरती छाती, छातीवरती उचला, उचला वरती, जा खाली, उचला वरती छाती, जा खाली, उचला वरती, जा खाली, उचला वरती, जा खाली, उचला वरती, जा खाली. बस. हात पाठीमागे, जा खाली.
दोन. हम्म.